बावीस जुलै रोजी सायंकाळी उजनी धरणाची पाणी पातळी वजा एकवीस पॉईंट एकतीस टक्क्यावर होती. मागील आठ दिवसात उजनीची पाणी पातळी तब्बल त्रेसष्ट पॉईंट चार टक्क्यांनी वाढली आहे. सात जूनपासून आतापर्यंत उजनीत चौपन्न पॉईंट एकोणसत्तर टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. मागील आठ दिवसात उजनीत चौतीस पॉईंट नऊ टी एम सी पाणीसाठा वाढला आहे. आज एक ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरण सध्या किती भरलं आहे, याशिवाय उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चाळीस हजार दोनशे नऊ एकोणनव्वद क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या नऊ वाजेच्या तुलनेत आज आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. काल रात्री नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात सत्तावीस हजार चारशे साठ क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा तीस पॉईंट एकावन्न टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या छप्पन पॉईंट चौऱ्याण्णव टक्क्यावर आहे. रात्रीत आवकमध्ये तेरा हजाराची वाढ झाली आहे.